तर सर्वांना नमस्ते. जरा बसूया. आणि तुम्ही एवढे लांब का बसलाय, जरा जवळ या. हो, आता कसं म्हणजे जी मी काय बोलेल ते तुम्हाला एकदम व्यवस्थित ऐकता येईल. तुम्ही जे व्हिडिओचं टायटल वाचलात की काजल प्रेग्नंट आहे, तर त्यासाठी सॉरी, ही न्यूज नाही, पण मला तुम्हाला एक मोठी न्यूज द्यायची आहे. त्यासाठी हा एक व्हिडिओ बनवते की उद्या तुम्ही सर्वांनी दुपारच्या दीड वाजता सर्वांनी रेडी राहायचं, लाईव्ह यायचं. एक मोठी अनाऊन्समेंट आम्ही करणार आहे. ती अनाऊन्समेंट अशी आहे की तुम्ही आमच्या सर्वांवरती असं म्हणाल की we are proud of you, आम्हाला तुमच्यावरती गर्व आहे, तुम्ही भरपूर मेहनत करता, तुम्ही अजून प्रगती करा. हे जे तुम्ही कमेंटमध्ये सांगताय, अजून तुम्ही त्यावरून खुश होऊन आम्हाला आशीर्वाद द्याल आणि तुमच्या आशीर्वादामुळे आम्ही अजून एक मोठं भलं मोठं अचिव्हमेंट अचीव केलेलं आहे. ते काय अचिव्हमेंट केलेली आहे ते आम्ही तुम्हाला उद्या दीड वाजता लाईव्ह सांगणार आहेत. म्हणून तुम्ही एवढी मोठी आपली फॅमिली आहे, त्यांना एक आमंत्रण किंवा निमंत्रण आपण जे म्हणतो, इन्व्हिटेशन, ते आपण दिलीच पाहिजे. तर आम्ही हा व्हिडिओ तो टायटल ह्यामुळे दिला होता की आम्ही तुमचं अटेन्शन घेऊ शकू. ही न्यूज नाही. हा टायटल देण्याचं अजून एक कारण होतं की तुम्हाला वाटेल की काजल प्रेग्नंट आहे, की आपल्याला बेबी होणार. ही न्यूज नाही. तर तुम्ही गेस करू शकता, तर गेस करा. तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणती अशी न्यूज असेल ज्यावरती आम्ही एक स्पेशल इन्व्हिटेशन देतो तुम्हा सर्वांना, काय असू शकतं गेस करा. नाही गेस केला तरी उद्या बरोबर सर्वांनी दीड वाजता यूट्यूबवरती लाईव्ह राहा, कारण ती न्यूज बरोबर आम्ही तुमच्या सर्वांसोबत ती शेअर करणार आहे. एक भरपूर मोठी अचिव्हमेंट आमच्यासाठी तरी, आणि तुम्ही जर ऐकलात ना तर तुम्ही एकदमच खुश होणार. म्हणजे आम्ही जेवढे खुश होतो ना तेवढे तुम्ही पण खुश होणार. अचिव्हमेंट केली आम्ही आहे, पण त्यांचं सपोर्ट ह्या सर्व सप तुमच्या सर्व सपोर्टमुळे. ओके, तर त्यासाठी बघा केवढी मोठी गोष्ट आहे. जर तुम्हाला प्रमाण द्यायचं असेल की आजच्या इन्व्हिटेशनसाठी पण मी एकदम व्यवस्थित चांगला कुर्ता घालून बसलेलो आहे. तर उद्यासाठी आम्हाला चांगले कपडे म्हणजे व्यवस्थित एकदम मस्त दोघी साडी नेसून असतील, आपले भाई काका चांगल्या कपड्यामध्ये असतील, मी एक चांगल्या फ ड्रेसमध्ये असेल. एवढी मोठी खबर आहे, एवढी मोठी न्यूज आहे की तुम्हाला ॲक्च्युली मला आत्ताच द्यायची होती, पण आता डे लाईट कमी होते, तर ती मला डे लाईटमध्ये तुम्हाला द्यायची आहे. काय आहे ते सरप्राईज आहे, ही सरप्राईज असलंच पाहिजे. ह्याच्यामुळे मी तुम्हाला एक इन्व्हिटेशन देतो की उद्या बरोबर दीड वाजता तुम्ही लाईव्ह राहा, आम्ही तुमच्यासोबत ती गुड न्यूज लाईव्ह शेअर करणार आहे.
ओके, आणि काजल प्रेग्नंट आहे का ही न्यूज पण येऊ शकते, पण ती ही न्यूज नाही. म्हणून ह्या व्हिडिओला असा टायटल दिला की तुमच्याकडून मला अटेन्शन हवं होतं आणि ही न्यूज नाही, ही न्यूज नाही तर दुसरी अशी कोणती न्यूज आहे जी एवढी बोलतात ना एवढी माझ्यासाठी उत्सुकता किंवा तुमच्यामध्ये एवढी उत्सुकता क्रिएट करू शकते, ती न्यूज उद्या तर नक्कीच देणार आहे. म्हणून उद्या तुम्ही लाईव्ह या दीड वाजता, दीड वाजता व्हिडिओ येईल लाईव्हचा, तुम्ही बघू शकता ते, तुम्ही गॅस करा. ओके, आणि जे अचिव्हमेंट केलेलं आहे, जे अचिव्हमेंट झालेलं आहे त्याचा फुल डिटेल व्हिडिओ उद्या बनवला जाणार, सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाणार आणि तुम्हाला भरपूर आवडेल. आणि हो, जाता जाता तुम्हा सर्वांना thank you. आणि कालच्या कमेंट्स पण मी वाचले, तुम्ही सर्व ठिकाणावरून आपले व्हिडिओ बघताय, तरी ज्यांनी कोणी आम्हाला सांगितलं नाही की तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय, हे मला मी कालच्या व्हिडिओमध्ये पण का विचारतोय, आजच्या व्हिडिओमध्ये पण का विचारतोय, हे तुम्हाला उद्या समजेल. ओके, मग तुम्ही आज पण परत जर कमेंट केलात ना तरी चालेल, पण तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून बघताय. जसं आम्ही बघा, आम्ही हा व्हिडिओ बनवतो आहे रत्नागिरीमधून, ओके, एका गावातून, तसं तुम्ही कुठून व्हिडिओ बघ बघता आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आज जरा सांगा. ह्याचं सर्व मी का बोलतो हे तुम्हाला मी उद्या सांगेलच. उद्याची न्यूज बघण्यासाठी तर मी तुम्हाला एक एवढा आग्रह करतो आहे की तुम्ही सर्वांनी यावं. तुम्ही जर असे फिजिकली प्रेझेंट नसाल तर तुम्ही मला सर्व म्हणजे तुम्ही सर्व मला व्हर्च्युअली लाईव्ह युडी व्हिडिओमध्ये प्रेझेंट हवे, कारण तुमच्याशिवाय ते पूर्ण होणार नाही आणि ती न्यूज तुम्हाला दिल्याशिवाय आम्ही पण राहू शकत नाही. ओके, तर काय आहे ते भरपूर भरपूर मोठी न्यूज, भरपूर मोठी गुड न्यूज आहे आणि मला तर भरपूर छान वाटतंय ते तुम्हाला. मला तर असं वाटतंय आत्ताच सांगून टाकू किंवा एक हिंट देऊ, पण मी ही एक हिंट पण देऊ शकत नाही तुम्हाला. ओके, तर आपल्या दोन्ही लेडीज आणि भाईकाका खाली आहे, जेवणाची वेळ झाली होती तर ते ऑलमोस्ट जेवण क्लिअर करत होते. मी बोललो नाही, मला राहवत नाही आहे, मला त्यांच्याशी ही न्यूज शेअर करायची. तर आजचा व्हिडिओ उद्यासाठी तुम्हाला एक आमंत्रण, निमंत्रण किंवा इन्व्हिटेशनचं आहे, तुम्ही नक्की या उद्या दीड वाजता.